यशू, बाप्पाचं नाव काय ग? सांग ना. मी तुला कॅडबरी देते. आधी नाही, आधी पैसे देते ना माझ्याकडे. कॅडबरीला कॅडबरी थोडी, पैसे माझ्याकडे. मग तू दुकानात जाऊन आण.
दीदी आहे मला.
हो, दोन आणू, एक सोडून दोन आणू. एक तुला पण आणि दीदीला पण. पण दीदी काहीच म्हणत नाही. बरं, आता तू सांग दीदीवरचं पण तू सांगते का मग?
नाही.
बरं, सांग, बाप्पाचं नाव काय? यशी, सांग ना, बाप्पाचं नाव काय? यशस्वी, बाप्पाचं नाव काय?
मम्मी बाप्पा.
काय?
मम्मी बाप्पा.
लॉलीपॉप आहे का? बरं, बाप्पाचं नाव काय सांग ना. पैसे.
मम्मी बाबा खायचं.
बरं, ठीक आहे. बाप्पाचं नाव काय? यशस्वी, बाप्पाचं नाव काय आहे?